नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की यशवंत माध्यमिक विद्यालय फकीरवाडा मुकुंदनगर या ठिकाणी आज अ, नेत्र अ, तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, त्याचे जे प्रमुख पाहुणे आहेत भगवान फुलसौंदर असतील, बाळासाहेब असतील, हे आपल्या सोबत आहेत. अ, अ, कसं पाहता याकडे? योगीराजजी गाडे आणि त्यांच्या इतर सहकार्यांनी मिळून आज या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, तर काय माहिती द्याल? अ, कसा अ, पद्धतीने आज नेत्र तपासणी आणि चष्मा वाटप होणार आहे?
खरं म्हणजे आरोग्य शि तपासण्या ह्या खूप महागडे झालेल्या आहेत, आरोग्य सेवाच महागडे झाले आणि मग सर्वसामान्य माणसाला अशा सेवा पुरवणं खूप दुरापास्त झालेलं आहे. आमचे कर्तव्यदक्ष नगरसेवक योगीराजजी गाडे यांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. खरं म्हणजे सामान्य माणूस दवाखान्यात गेला की त्याला केस पेपर काढायला पाचशे रुपये लागतात, चष्मा घ्यायला हजार रुपये लागतो आणि त्याचा वेळही खूप जातो. तर अशा परिस्थितीत लो डॉक्टरच लोकांच्या दारात जाऊन लोकांचे डोळे तपासायचे, त्यांना चष्मा द्यायचा खूप फ्रीमध्ये, तर हे अतिशय खूप स- कौतुकास्पद काम आहे आणि शिवसेनेचं हे काम अत्यंत महत्त्वाचं आहे. ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे. त्या उक्तीप्रमाणे योगीराज नगर शहरात अतिशय चांगलं काम करत आहे आणि भविष्यात तो नक्कीच महापौर होईल अशी मला खात्री आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की अ, जे विधानसभेच्या अ, निवडणूक आहेत अ, त्या अ, सध्या त्याची रणधुमाळी सुरू झालेली आहे, तर याच्याकडे सगळे अ, कसं पाहता किंवा आपण इच्छुकांची जर संख्या संख्या बघितली तर अ, खूप मोठी संख्या आहे इच्छुकांची, तर या सगळ्यांकडे कसं तुम्ही पाहता?
हे बघा साहेब, या नगर शहरात गेले पंचवीस वर्ष शिवसेनेने भगवा झेंडा फडकवलेला आहे आणि शिवसेनेचं कार्य या नगर शहरात खूप चांगलं आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम करतोय. माननीय निलेशजी लंके यांना खासदार करण्यामध्ये महाविकास आघाडीचा मोठा म्हणजे हात आहे आणि आता उद्धव साहेबांची घौडदौड संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय आदर्श मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या भारतात काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या नगर शहरात महाविकास आघाडीचा म्हणजे शिवसेनेचा नक्कीच आमदार होईल अशी माझी खात्री.
निश्चितच आपल्यासोबत अ, अ, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर अ, होते आणि त्यांनी निश्चितच खूप सुंदर माहिती या ठिकाणी दिली. त्याचप्रकारे त्यांनी विधानसभेसंदर्भात सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही कसं पाहताय सगळ्या शिबिराकडे आणि काय माहिती द्याल?
नाही, आज या ठिकाणी फकीरवाड्यामध्ये आमचे सहकारी मित्र योगीराजजी गाडे नगरसेवक यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे, अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. गोरगरिबांसाठी या कार्यक्रमाचं नियोजन करणं प्रत्येक वार्डामध्ये करावं अशी माझी इच्छा आहे. कारण समाजातला हा जो दीन दुबली गरीब माणूस आहे त्याला या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून त्या प्रत्येकाला आज मी पाहिलं की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही बघतो की अनेक लोकांना दवाखान्यात जाणारा खर्च जो आहे तो परवडत नाही आणि म्हणून लोक दवाखान्यात जात नाही. पर्यायीने मोतीबिंदू सारखे मोठे आजार होतात आणि मोतीबिंदूचे एखादी शस्त्रक्रिया करायचे ठरवले तर एक पन्नास हजाराच्या पुढे खर्च येतो. आणि म्हणून अल्पशा दरामध्ये जर आपण त्यांना जर या ठिकाणी चांगलं उपलब्ध करून दिली सेवा, चष्मे असतील, त्यांचं आरोग्य सेवा असतील, बाकीच्या गोष्टी असतील, तर एक चांगला उपक्रम योगीराजजी गाडे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आमचे मार्गदर्शक आदरणीय शशिकांतजी गाडे सर यांच्या नेतृत्वाखाली केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
अ, निश्चितच सर, या ठिकाणी अ, आयोजक योगीराजजी गाडे आपल्यासोबत आहेत. अ, गाडे साहेब, कसं सांगाल, कसं पाहता हे सगळं अ, जे शिबिर तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, आज मोफत अ, नेत्र तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे चष्मे देखील वाटप करण्यात येणार आहे.
अ, खरं हा हे शि- अ, नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मा वाटपचं अ, शिबिर घेण्याचा एकच उद्देश आहे की आपण अ, मानव, आपले मनुष्य एवढं दे- अ, रोजच्या जीवनात एवढं आपण अ, व्यस्त झालेलो आहे की व्यस्त जीवनात आपण आपल्या आरोग्याकडं किंवा अ, शरीराकडे लक्ष देत नाही. त्यात आपले डोळे असतील, हातपाय असतील, दात असतील किंवा अ, शा ब्रेन असेल, आपल्या शरीराकडं माणसाला वेळ अ, द्यायला वेळ नाही. आणि खरं परमेश्वरांनी या सगळ्या गोष्टी आपल्याला मोफत दिलेल्या आहेत, याचं खरं काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आज आपल्या दृष्टीमुळं आपल्याला हे जग दिसतं ना, ज्यावेळेस आपण आपल्या डोळ्यातून हे जग बघतो तर आपलं आपण जे काय पाहतो याचं चित्रीकरण करून आपल्या मेंदूला एक आपले डोळे मेसेज पाठवतो आणि त्याच्यातून आपण रोजच्या जीवनातले निर्णय घेतो. म्हणून अं, डोळे अं, डोळे आपल्या शरीराचा एक महत्वाचा भाग आहे आणि हे सांभाळणं, याची काळजी घेणं आपलं काम आहे. आणि हाच एक कारण, एक मेन उद्देश आहे की आम्ही जे आज हे शिबिराचं आयोजन केलं, हे याचं प्रमुख कारण हेच आहे. आणि अं, अनिल भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंचवीस वर्ष डोळे तपासणी शिबिर नेहमी नगर श- शहरात अ, राबवत होतो. पण एक फरक आम्हाला जाणवला की पाच आठ वर्षापूर्वी ज्यावेळेस अ, हे शिबिर व्हायचे तर शंभर मधून वीस पंचवीस लोकांना किंवा पाच दहा लोकांना चष्मा चष्म्याचा नंबर लागायचा किंवा नंबर निघायचा. पण अ, आता आम्ही ज्यावेळेस हे शिबिर चालू केलं तर शंभर मधून पंच्याण्णव ते सत्त्याण्णव अ, लोकांना अ, चष्म्याचा डोळ्याचा चष्मा लागतोय. म्हणजे अ, बघा, आज आपण आपल्या शरीराकडे काळजी घेत नाही. स्मार्टफोन, लॅपटॉप हे सगळे अ, अ, च्या मागं आपण एवढं व्यस्त झालो की एवढं स्क्रीन टाइम आपण जेवढं घालतो, आपले प्रत्येक लहान मुलापासून वयस्कर लोकांना सगळ्यांच्या डोळ्यांना नंबर आज या शिबिरामध्ये निघत आहे. ही एक धक्कादायक बाब आहे आणि म्हणून सर्वांनी आपल्या आरोग्याची, आपल्या नेत्राची काळजी घेतली पाहिजे.
निश्चितच आपल्यासोबत अ, नगरसेवक योगीराजजी गाडे होते आणि अ, या ठिकाणी अ, जे शिबिर सुरू आहे अ, फकीरवाडा अ, या ठिकाणी जे यशवंत माध्यमिक विद्यालय आहे, अ, तर निश्चितच सर्वांनी लाभ घ्यावा. पाहता you twenty four news.